नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. मी रविराज दरवडे आज तुम्हाला रब्बी कांद्याचं रोपाच वाटिकेचं नियोजन कसं करायचं याविषयी माहिती सांगणार आहे. सध्या कांदा खूप चर्चेत आहे. उत्पादन कमी आणि मागणी जास्त यामुळे कांद्यानं भाव खाल्ला आहे. म्हणजेच कांद्याला बाजार वाढला आहे. कांद्याचे बाजार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत, कमी होत आहेत, पण कांद्याला बाजार हे कंटिन्यू राहणारच आहेत. यावर्षी राज्यात पावसाअभावी कांद्याचे क्षेत्र कमी झाले आहे. त्यामुळे इथून पुढे कांद्याला मागणी अशीच राहील. शेतकऱ्यांसाठी ही संधी आहे, सुवर्ण संधी आहे. ज्या शेतकऱ्याला या सुवर्ण संधीचं सोनं करता आलं तो यावर्षी पूर्णपणे यशस्वी ठरणार आहे. आता वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपला आजचा मुद्दा आहे की कांदा रोप कसे टाकावे. कांद्याचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट आहे कांद्याचे रोप. कांद्याचे रोप हे आपल्या कांद्याचा पूर्णपणे पाया आहे. कांद्याच्या बियाण्याची निवड करताना जास्त दिवस कोणता कांदा टिकतो हे पूर्णपणे आधी माहिती काढूनच कांद्याचे बियाणे खरेदी करावे आणि मग ते बियाणे खरेदी करून आणावे. जे हे बी तुम्हाला दिसत आहे ते आमचं घरचं बियाणे आहे. त्याचं नाव आहे पुणे फुरसुंगी. आम्ही गोट लावून ते घरीच तयार केलेलं आहे. आता वळूया आपल्या तिसऱ्या मुद्द्याकडे. 1 हेक्टर कांदा लागवडीसाठी किमान 10 ते 12 गुंठे क्षेत्र रोपवाटिका करावे लागते. म्हणजे तेवढ्या 10-12 गुंठ्यामध्ये आपल्याला ते आपले रोप टाकावे लागते. रब्बी हंगामासाठी स्वच्छ सूर्यप्रकाश मिळणारी जागा रोपवाटिकेसाठी पाहिजे. त्याचा पाण्याचा योग्य निचरा झाला पाहिजे. अशी जमीन आपल्याला रोपासाठी तयार करावी लागते. रोप तयार करण्यासाठी गादी वाफे तयार करावेत. गादी वाफ्याची रुंदी 1 मीटर आणि उंची 15 सेंटीमीटर आणि लांबी 3 ते 4 मीटर असावी. पण आमची लांबी, आमचे क्षेत्र सपाट आहे, त्याच्यामुळे आम्ही 30 ते 40 फूट लांबी ठेवलेली आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यासाठी 2 घमेली कुजलेले शेणखत, 100 ग्रॅम सुफला 15 15 15 आणि 50 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड घालून वाफा एकसारखा करून घ्यावा.
अशा प्रकारे प्रत्येक चौरस मीटरवर 10 ग्रॅम बियाणे पेरावे लागते. 10 सेंटीमीटर अंतरावर 2 सेंटीमीटर खोल रुंदी समांतर रेषा वळून बी पातळ पेरावे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे पेरलेले बी मातीने झाकायचे कसे, हा पंजा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. ह्या पंजाने एकसारखे हलवून सर्व बी मातीच्या आड करावे लागते. बी उगवेपर्यंत रोपाला पाणी द्या. रोपे निरोगी राहण्यासाठी प्रत्येक वाफ्यात 50 ग्रॅम युरिया व 5 ग्रॅम रोटेट रोपांच्या 2 ओळीमधून द्यावे. बुरशीनाशकाच्या व कीटकनाशकाच्या 15-15 दिवसाच्या अंतराने फवारण्या कराव्यात, कारण त्या फवारण्या केल्यामुळे आपल्या रोपावर कोणत्याही प्रकारचे बुरशी आणि कीटकनाशक पडत नाही. त्यामुळे आपल्या रोगाची मर होण्यापासून आपले रोप वाचते. लागवडी अगोदर पाणी कमी केल्यास रोपे काटक बनतात आणि रोपे उपटण्यापूर्वी 24 तास पाणी दिल्यास रोप उपटणे सोपे होऊन जाते. मुळांना कमी इजा होते. रब्बी हंगामासाठी 50 ते 55 दिवसांनी रोपे लागवड योग्य होतात. अशा प्रकारे तुम्हाला रोप टाकण्यासाठी योग्य ती माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आणि पुढील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आम्हाला.